Navkesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत मुलुंडमध्ये. मुंबई महानगरपालिकेनं सांगितलेलं आहे की या वर्षी कुठल्याही प्रकारचं पाणी मुंबईमध्ये साठणार नाही, पण मात्र महानगरपालिकेनं अजूनही सुद्धा आपणाला काम सुरू केलेलं बघायला मिळत नाही. जखम मांडीला आणि मलम सेंडीला लावायचं काम मुंबई महानगरपालिका करते का? आणि म्हणून ज्या मुलुंड ठिकाणी आपण बघू शकतो हा संपूर्ण पडलेला बाटल्यांचा खच आणि तुंबलेली गटारं, ह्याचा अर्थ ठाणे परिसरामध्ये आणि मुंबई महानगरपालिका मात्र आपणाला कुठलेही काम अजूनही सुरू केलेलं बघायला मिळत नाही. काही ठिकाणी जुनाट झाडे, त्याचबरोबर ज्या इमारती आहेत की ज्या पूर्ण निकृष्ट झालेली इमारती आहेत, मग ते काढायची कामं सुरू आहेत, तर केवळ हा दिखावा दाखवला जातो. कारण आज जवळजवळ 6 मे आहे आणि जून महिन्यापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाची गर्जना होते आणि त्यामुळं मुंबई नगरी ही तुंबली जाते. अनेक भाग सकल भागामध्ये पाणी साचलं जातं, डुंबलं जातं. पण मात्र मुलुंड परिसरामध्ये महानगरपालिकेचे अधिकारी आहेत, मुंबई महानगरपालिकाच्या अधिकाऱ्यांनी दिलेला शब्द आहे, मग महापौरांनी दिलेला शब्द असेल, मग दिलेलं जे आश्वासन आहे ते कुठंतरी फेल होतं आहे का? परत मुंबई नगरी परत तुंबा नगरी होणार आहे का? आणि म्हणून अजूनही 6 मे आता उलटून जाईल आणि जून महिना येईल आणि तो जून महिना आल्यानंतर मात्र ह्या संपूर्ण गोष्टीचा मुंबईकरांना असह्य वेदना, पाण्यातून मार्ग काढावा लागणार आहे. त्यामुळं मुलुंडमध्ये आपण बघू शकतो नाले सफाई, त्याचबरोबर गटारी सफाई झालेली बघायला दिसत नाही. त्यामुळं मुंबई महानगरपालिकेनं दिलेलं जे आश्वासन आहे ते आश्वासन पूर्ण होतं आहे का हेही पाहणं अपेक्षित आहे. आणि त्यामुळं सर्वसामान्यांना ह्या गोष्टीचा फटका बसू शकतो. त्यामुळं मुंबई महानगरपालिकेतले अधिकारी आहेत, त्या अधिकाऱ्यांनी जागं होणं गरजेचं आहे. त्यावेळी मुंबईमध्ये साचणारं पाणी, मुलुंड शहरामध्ये साचणारं पाणी आणि त्यामुळं ये जा करणाऱ्या लोकांना त्याचा तडाखा बसतोय, हे सगळं पाहणं अपेक्षित आहे. मात्र आज 6 मे असूनसुद्धा मात्र कुठंही आपणाला अशा प्रकारचं ठोस काम केलेलं बघत नाही. त्यामुळं मुंबई महानगरपालिका मुलुंड परिसरामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण होतोय की हे काम कधी होणार, हा सर्वसामान्यांचा प्रश्न उभा राहतो. कॅमेरामॅन शमिका गंद्रेसामी, रिपोर्टर सागर पाटील, मुलुंड.